आज आम्ही आलेलो आहे डोंगरावर फिरायला. आमचा सोबती दत्तो ते बघा पळतो पुढं पुढं. हे बघा, ते बघा, वर गेल्यावर दाखवतो तुम्हाला. लय उंच वा डोंगर, इतका उंच डोंगर नाही बघितला मी आजपर्यंत. जरा कमी उंच पाहिजे डोंगर. तुम्हाला वरून दाखवतो, you height दिखाएंगे, हाईट. यो यो. आमच्या जोडीदाराला म्हणलं गाडी आणू वर, पण जोडीदार म्हणतो नाही नाही, वरून गाडी खाली. गाडी कुठं खाली येत असती का? हे बघा हाईट डोंगराची. डोंगर डोंगर म्हणतात त्याला, डोंगर. काय म्हणतो? हे बघा डोंगर, डोंगराची हाईट. आपली गाडी बघा कुठेपर्यंत आहे. गाडी अर्ध्या डोंगरावर गाडी आणली. मोटरसायकल स्प्लेंडर. तळ बघा आमच्या गावात. यंदा पाऊस कमी तर तळ्यात पाणी कमी पण आहे.